प्रिय मित्रांनो, आज शुक्रवार 15 नोव्हेंबर आणि आजच्या दिवशी आपण एका महान संताचा सण साजरा करतो, संत आल्बर्ट द ग्रेट. आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आल्बर्ट द ग्रेट हे केवळ एक विचारवंत आणि शास्त्रज्ञ नव्हते, तर एक तज्ज्ञ ईशज्ञानी होते आणि त्यांची व्याख्यानं ऐकण्यासाठी लोक मोठ्या संख्येने जमत असत. विशेषतः ते स्वतः प्रसिद्ध अशा कोलोन आणि पॅरिस युनिव्हर्सिटीमध्ये ते शिकवत होते आणि त्यामुळे लोकांची गर्दी त्या ठिकाणी खूप जमे. परंतु एक काळ असा आला की त्यावेळेला त्यांच्या सभागृहामध्ये देखील लोक मावेनासे होत. मग अशा वेळेला त्यांनी ही त्यांची व्याख्यानं आपल्या बाहेरच्या अंगणात ठेवून त्या ठिकाणी व्यवस्था केली आणि त्या ठिकाणी खूप हौशेने लोक त्यांची भाषणं ऐकण्यासाठी जमू लागले. हो माझ्या प्रिय बंधूंनो, तिथेही आपल्याला ठाऊक होतं की हा मनुष्य केवळ भाषणबाजीच देत नव्हता, परंतु त्याचं ख्रिस्त सभेवर जे प्रेम होतं आणि ख्रिस्त सभेच्या कार्यामध्ये ते इतके मग्न होते की त्यांना प्रभू येशू ख्रिस्ताविषयी जी आवड होती त्यावरून त्यांचा अभ्यास अधिकाधिक वाढत होता. एकंदरीत आपण पाहता की पुढे त्याला त्या डॉमिनिकन संघाचा प्रांताधिकारी बनवलं, परंतु त्या प्रांताधिकाऱ्यांच्या ज्या कार्य आहे त्याच्यातून त्याला मुक्त व्हायचं होतं, कारण त्यामुळे त्याचा अभ्यास आणि एकंदरीत चांगलं शिकवणं किंवा त्याला भाषणबाजी ह्याच्यावर त्याला लक्ष केंद्रित करता येत नव्हतं आणि त्यामुळे लवकरच त्या जबाबदाऱ्या त्यांनी दुसऱ्या एका व्यक्तीवर टाकल्या. तसे ते महागुरुही झाले आणि महागुरु असताना देखील त्यांना वाटू लागलं की माझी काम हे नाही आहे, मला अभ्यास आणि भाषणबाजी देऊन ख्रिस्ताची सुवार्ता आणि खरं सत्य लोकांपर्यंत कसं पोहोचायचं ह्या अनुषंगाने त्यांचे प्रयत्न चालूच राहिले. माझ्या प्रिय मित्रांनो, अशा ह्या परिस्थितीत देखील वयाच्या 71व्या वर्षी त्यांना पॅरिसमध्ये जावे लागले. अशासाठी की त्या ठिकाणी ज्याला आपण म्हणतो की लिओन ह्या ठिकाणी एक विश्व परिषद भरलेली होती आणि त्या लिओनच्या विश्व परिषदेमध्ये सुप्रसिद्ध जे विचारवंत किंवा बुद्धिवंत आपण म्हणतो असे थॉमस अक्वायनस त्या ठिकाणी जाणार होते. त्यांची नेमणूक त्यासाठी पोप महाशयाने तिकडे केली होती. परंतु ते जात असताना अचानक त्यांचा एक अपघाती मृत्यू झाला आणि त्यामुळे पोप महाशयाने आता कुणाला पाठवायचं म्हणून योग्य व्यक्ती म्हणून आल्बर्ट द ग्रेट ह्यांना पाठवलं. हो माझ्या प्रिय मित्रांनो, त्यांनी देखील हे आपलं कार्य अगदी व्यवस्थित पार पाडलं आणि त्या ठिकाणी ते परत आले. आता तसं पाहता एक विचारवंत आणि बुद्धिमान असून देखील त्याचं कार्य गोरगरिबामध्ये होतं. साधेसुध्या भोळ्या लोकांमध्ये सुद्धा ते मिळून मिसळून वागत आणि विशेषतः आपल्याला जाणवतं की त्यांचा विश्वास देखील इतका महान होता की त्या विश्वासापासून ते कधीही दूर गेले नाहीत. एकंदरीत त्यांचं जीवन पाहता की ज्याप्रमाणे जसं जीवन साधं भोळं होतं तसे विचार त्यांच्या जीवनामध्ये अधिकाधिक खोल रुजत होते आणि त्या विचारातूनच त्याने पुढे मार्ग काढला. आणि विशेषतः हे त्यांचा प्रवास चालू असताना आपल्याला दिसून येते की त्यांचे जे विचार आहेत ते केवळ धार्मिकच नाही तर एक शास्त्रज्ञ म्हणून अंतराळाविषयी त्यांचे विचार किंवा खगोलशास्त्र किंवा ज्याला आपण म्हणतो भूगोल ह्यासारखे जे विषय आहेत त्या विषयामध्ये सुद्धा ते तज्ज्ञ होते आणि त्यांचा त्या विषयावरती खूप चांगला अभ्यास होता. रसायनशास्त्रामध्ये सुद्धा ते खूप इंटरेस्ट घेत असत आणि विशेषतः कोणतीही गोष्ट ते कृतिशील आणि व्यवस्थित विचार करून करत असे. आज माझ्या प्रिय मित्रांनो, अशा ह्या जगप्रसिद्ध पंडिताविषयी आपण आज बोलत आहोत आणि म्हणून विज्ञान आणि विश्वास ह्यांचा परस्पर संबंध आपण कसा मिळवता येईल, मेळ लावता येईल आणि त्याप्रमाणे आपली वाढ कशी होईल ह्या दृष्टीने प्रयत्न करणे आवश्यक आहे. माझ्या प्रिय मित्रांनो, विशेषतः तत्वज्ञान आणि ईशज्ञान ह्या दोघांचं मेळ बसून ते परस्पर विरोधी नाहीत तर एकमेकांना मदत करणारे आहेत आणि म्हणून त्यांचाही त्याने खूप अभ्यास केला. माझ्या प्रिय मित्रांनो, अशा ह्या तत्वज्ञानी आणि ईशज्ञानी ह्या संताचा पुढे आपण पाहत आहोत की त्याने आपलं जीवन परमेश्वराला अर्पण केलं, परंतु संपूर्ण जगामध्ये एक महान धर्मपंडित म्हणून त्याची ख्याती झाली आणि ते प्रसिद्ध झाले.